भारत आणि अमेरिकेदरम्यानचे संबंध गेल्या 25 वर्षात उच्च पातळीवर पोचले असून गेल्या 5 अध्यक्षांच्या काळात या संबंधांमध्ये एक सकारात्मक सातत्य राहिलं आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस. जयशंकर यांनी म्हटलं आहे. अर्थकारण, तंत्रज्ञान, शिक्षण, सुरक्षा आणि ऊर्जा ही क्षेत्र दोन्ही देशांच्या संबंधांना गती देणारी ठरली आहेत, असं ते म्हणाले. दोन्ही देश व्यापारी वाटाघाटींच्या अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यांवर पोचले असून या वाटाघाटी लवकरच यशस्वी होतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. विविध क्षेत्रांशी संबंधित द्विपक्षीय संबंधांमध्ये आव्हानं असणं साहजिक आहे, असं सांगत त्या आव्हानांचा सामना करण्याची क्षमता दोन्ही बाजूंमध्ये असली पाहिजे, त्यातूनच सकारात्मक दिशा मिळू शकेल, असंही जयशंकर यांनी एका कार्यक्रमात बोलताना सांगितलं. डॉक्टर एस. जयशंकर आज वॉशिंग्टन DC इथे होणाऱ्या QUAD गटाच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत सहभागी होणार आहेत. यानंतर.